हॅलो लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईंनो, खुशखबर खुशखबर खुशखबर. महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्री साहेब एकनाथजी शिंदे यांनी पंधरावा हप्ता म्हणजे सप्टेंबरचा हप्ता, सोळावा हप्ता म्हणजे ऑक्टोबरचा हप्ता, हे हप्ता तुमच्या अकाउंटला कधी येणार आहे याची तारीख जाहीर केलेली आहे. लाडक्या बहिणींनो, सोबतच ज्या बहिणी अपात्र होता त्यांना साडेचार हजार मिळणार का ऑगस्ट पासून, ज्या बहिणी जुलै पासून अपात्र अपात्र होता त्यांना सहा हजार मिळणार का, ज्यांना जून पासून अपात्र होता त्यांना साडेसात हजार मिळणार का, याबद्दलही त्यांनी महत्वाचा निर्णय घेतलेला आहे. अपात्र बहिणीबाबत सरकारचा नवीन मोठा निर्णय आलेला आहे. सरकारचा मोठा निर्णय आलेला लाडक्या बहिणींनो, खुशखबर असणार आहे, खुशखबर. सोबतच लाडक्या बहिणींनो, पंधरावा आणि सोळावा एकत्र वाटप होणार आहे का? हो, यस, याचं उत्तर आहे यस. तुम्हाला सगळ्यांना दिवाळी आणि दसऱ्याच्या म्हणजे लाडक्या भाव भावांकडनं भाऊबीजीची ओवाळणी मिळणार म्हणजे मिळणार, हे स्वतः एकनाथजी शिंदे यांनी वक्तव्य दिलेलं आहे. पण कधी भेटणार आहे लाडक्या बहिणींनो? जर तुम्ही गोल्डन डेटामध्ये असाल तर. बघा, पंधरावा आणि सोळावा हप्ता हा कधी दिला जाणार आहे तुम्हाला? जर तुम्ही गोल्डन डेटामध्ये आला तरच मिळणार आहे. मग तुमची ई केवायसी झाली असेल तरी सुद्धा तुम्हाला मिळणार नाही. मला सांगा तुमच्यापैकी कोणत्या कोणत्या बहिणीची ई केवायसी कंप्लीट झालेली आहे? कारण ई केवायसी कधी लागू होणार आहे लाडक्या बहिणींनो? जर तुम्ही बघितलं तर दिवाळीनंतर, दिवाळीनंतरचे जे महिने असतील त्या महिन्यांसाठी आपला ई केवायसी लागू आहे. पण आता पंधरावा आणि सोळावा हप्ता जर पाहिजे असेल तर तुमचं नाव गोल्डन डेटामध्ये येणं गरजेचं आहे, अदरवाईज तुम्हाला पंधरावा आणि सोळा हप्ता मिळणार नाही. तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा तुमच्यापैकी कोणत्या कोणत्या बहिणींचं ई केवायसी झालेली आहे आणि तुमच्यापैकी कोणत्या बहिणी जून, जुलै, ऑगस्टमध्ये अपात्र ठरल्या आहे. अपात्र ठरी ठरल्या असेल तरी तुमचं नाव गोल्डन यादीमध्ये येऊ शकतं, कारण गोल्डन डाटा काय याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. आता तुमच्या बहिणीमध्ये प्रश्न पडला असेल की काय आहे गोल्डन डाटा, सगळं सांगणार आहे. खरंच लाभार्थी अपात्र होतील का? येस, तुमची ई केवायसी झाली असेल तरी सुद्धा तुमचं गोल्डन डाटामध्ये नाव नसेल तर तुम्ही अपात्र होणार, जे नोव्हेंबर डिसेंबरचे जे महिने मिळणार त्याच्यासाठी. पण आता तुम्हाला पंधरा आणि सोळा हप्ता सरसकट सगळ्याच बहिणींना द्यावा, कोणत्याच बहिणींना अपात्र करावा नाही असे आपण सरकारकडे मागणी करू. तर पात्र बहिणींना तर तुम्हाला पंधरा आणि सोळा हप्ता मिळणारच, पण ज्या अपात्र होतात त्यांना सुद्धा सरकारने लाभ द्यावा ही मागणी आपण करणार आहोत. तुमची ई केवायसी झाली का कमेंट बॉक्समध्ये सांगा. गोल्डन डेटा कुठे मिळणार याचीही सविस्तर माहिती मी तुम्हाला देणार आहे आणि दोन ऑक्टोबरला ते पब्लिश होणार आहे. बघा लाडक्या बहिणींनो, गोल्डन डाटा नक्की काय असणार आहे. गोल्डन डेटामध्ये तीस वेगवेगळ्या निकषांच्या आधारावर सरकारकडून नागरिकांची सगळी माहिती एकाच प्लॅटफॉर्मवर आणली जाणार आहे. सरकारनं हे आणलं, मला याच्यामध्ये काही म्हणायचं नाही, तर सरकारने स्वतःची माहिती सुद्धा म्हणजे जे आजी खाजी आणि आता माजी आमदार असतील सर्वांची माहिती या ठिकाणी टाकावी, कारण तुम्ही पंधराशे रुपयासाठी किंवा दोन हजार किंवा अडीच हजारांसाठी नागरिकांची माहिती एका ठिकाणी ठेवत आहे आणि त्या माहितीला वल्नरेबल बनवत आहे. तुमचीही माहिती या ठिकाणी ठेवावं, जेणेकरून काही इश्यू झाले तुमच्या सोबत होईल, आमच्याच लाडक्या बहिणीसोबत होणार नाही किंवा आमच्यासोबत होणार नाही. संबंधित व्यक्तीचं नाव, पत्ता, जन्मतारीख, शैक्षणिक पात्रता, लग्न झालंय की नाही, माहिती माहिती, उत्पन्नाचा स्रोत, कुटुंबाची माहिती, पॅन कार्ड, ड्रायव्हिंग लायसन्सची माहिती, जमीनची मालकी हक्क असल्याची संपूर्ण माहिती, आर्थिक, सामाजिक, भौगोलिक इत्यादी तीस वेगवेगळ्या प्रकारच्या इन्फॉर्मेशन या गोल्डन डाटामध्ये असणार आहे. जर तुम्ही या गोल्डन डाटामध्ये असला तरच तुम्हाला लाभ मिळणार आहे पंधरावा आणि सोळावा हप्ता, अदरवाईज तो तुम्हाला मिळणार नाही. मग जर नाही भेटला तर मग तुम्हाला याच्यामध्ये नाव टाकता येईल का? येस, याच्यामध्ये तुम्ही जर अपात्र ठरला तर मग तुम्हाला याच्यामध्ये नाव ऍड करता येईल का? ही याची प्रोसेस तीन ऑक्टोबर नंतर ती सुरू होणार आहे लाडक्या बहिणींनो. आणि ई केवायसी जी असणार आहे ही केवायसी तुम्हाला दिवाळी नंतरचे जे हप्ते असतील त्यासाठी कंपल्सरी आहे आणि ते तुम्ही करणं गरजेचं आहे.
लाडकी बहीण जून जुलै ऑगस्ट पैसे थांबलेले आहेत का? तुमच्यापैकी कोणत्या कोणत्या बहिणींचे जून मध्ये पैसे थांबले, जुलैमध्ये पैसे थांबले, ऑगस्टमध्ये पैसे थांबले, तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. कारण की सरकारने अत्यंत महत्वाची काय दिलेली आहे, घोषणा केलेली आहे की या बहिणींना सुद्धा आता लाभ मिळणार आहे. ज्या बहिणींचे जून पासून पैसे थांबलेले आहेत त्यांना साडेसात हजार रुपये दिले जाणार आहे. ज्या बहिणींचे जुलै पासून थांबलेले आहेत त्या बहिणींना सहा हजार रुपये दिले जाणार आहे. ज्या बहिणींचे ऑगस्ट पासून थांबलेले आहेत त्यांना साडेचार हजार रुपये आणि ज्या बहिणींना ऑगस्टचे भेटलेले आहेत त्यांना तीन हजार रुपये दिले जाणार आहे. अत्यंत खुशखबर आहे लाडक्या बहिणींनो. म्हणून तुम्ही तुमची एक केवायसी झालेली आहे का, तुम्हाला गोल्डन डाटाबद्दल माहिती आहे का, गोल्डन डाटाबद्दल तुमचं मत काय? ज्या बहिणी अपात्र ठरल्या त्यांनी कमेंट बॉक्समध्ये टाका, कारण अजूनही मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून शेवटी एक खुशखबर देणार आहे, स्वतः दाखवणार आहे की एकनाथजी शिंदेचं वक्तव्य काय. बघा, सोबतच याच्यामध्ये सांगितलं एकनाथजी शिंदे यांनी की तुम्ही ई केवायसी करणं कंपल्सरी आहे, कारण आता तर पंधरा आणि सोळा हप्ता तुम्हाला भेटून जाईल, पण त्याच्यानंतर जर तुम्हाला हप्ता पाहिजे असेल तुम्हाला ई केवायसी करणं गरजेचं आहे. मग लाडकी बहीण योजना ई केवायसी झाली असेल तर पात्र होणार का? हंड्रेड अँड वन पर्सेंट लाडक्या बहिणींनो, जर तुमची ई केवायसी पूर्ण झाली असेल, कधी तुम्ही अपात्र जरी असाल, तुम्हाला कोणत्याही महिन्याचे पैसे भेटले असेल, जून जुलै ऑगस्ट, त्याचबरोबर कोणाला जानेवारीपासून भेटले नाही, कोणाला मे पासून भेटले नाही, कोणाला फेब पासून, कोणाला मार्च पासून, कोणाला एप्रिल पासून, तर प्रत्येक बहिणीची जर ई केवायसी झाली असेल त्यांना काय मिळणार आहे, लाभ मिळणार म्हणजे मिळणार. हे आता आपल्या एकनाथजी शिंदेंनी म्हटलं, फक्त ई केवायसी करा, तुम्हाला दिवाळीच्या नंतरचे हप्ते मिळणार म्हणजे मिळणार लाडक्या बहिणींना, हे स्वतः एकनाथजी शिंदे यांनी सांगितलेलं आहे. मग ही ई केवायसी कशी करायची याची छोटीशी प्रोसिजर मी तुम्हाला सांगतो. बघा, एका ताईचा मेसेज आलेला, मला जून जुलै पासून हप्ते मिळाले नाही, असा जर तुम्हाला कोणाला मेसेज आला असेल, सदर आधार क्रमांक योजनेच्या पात्र यादीमध्ये समाविष्ट नाही. तर बघा लाडक्या बहिणींनो, कधी मध्ये याचे मिस्टेक होऊ शकतात, असा मेसेज कधी येऊ शकतो मी तुम्हाला चार पाच रिझन सांगतो. एक की तुमचा मोबाईल ऍक्टिव्ह नाहीये, बरोबर, तुमचं तीन चार महिन्यापासून तुम्ही रिचार्ज केला नाहीये, त्याचबरोबर तुमचं सिम बंद आहे, अशा वेळेस सुद्धा तुम्हाला असा मेसेज येऊ शकतो. सोबतच बघा, एखाद्या वेळेस तुम्ही इथे आधार क्रमांक चुकीचा टाकला, एखादी नंबर टाकताना चुकला तरी तुम्हाला मेसेज येऊ शकतो. या बहिणीचा मेसेज बघा, मला जून जुलै पासून पैसे आलेले नाही, सुरुवातीला मी ई केवायसी करत असताना मला असा मेसेज आला, मी सदर आधार क्रमांक योजनेच्या पात्र यादीत नाही, म्हणून मी आठ दिवसानंतर पुन्हा प्रयत्न करून बघितला तर ई केवायसी लवकरच झाली. म्हणजे काय लाडक्या बहिणींनो, जरी तुम्हाला असा मेसेज असेल तर तुम्ही एकदा प्रयत्न करून बघा, चार पाच दिवसानंतर जर तुमचे जर ई केवायसी झाली तर तुम्हाला इथून पुढचे हप्ते मिळणार म्हणजे मिळणार लाडक्या बहिणींनो. मग चला मी तुम्हाला एक प्रोसिजर सांगतो, ती कशी आहे एकदम सोप्या भाषेमध्ये सांगतो, एक मिनिटात तुमची होईल. बघा, सर्वात पहिले तुम्हाला कुठे जायचं लाडक्या बहिणींनो, Ladki Bahin dot Maharashtra dot government dot in या वेबसाईटला जायचं आहे. तिथे गेल्यानंतर तुमच्यासमोर अशा पद्धतीचं काय होईल, एक वेब पेज ओपन होईल. त्या वेब पेजला जाऊन तुम्हाला टिक करायचं आहे. फक्त वेबसाईट बघताना हीच ओपन करायची, दुसरी करायची नाही, नाहीतर अनेक फ्रॉड होणार आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा पद्धतीचा काही एक वेब पेज ओपन होईल नवीनवाला. तिथे तुम्हाला आधार क्रमांक टाकायचा आहे, कॅप्चा कोड टाकायचा आहे आणि मी सहमत आहे वर टिक करायचा आहे, ओटीपी पाठवा म्हणून. ओटीपी पाठवल्यानंतर तुम्हाला इथे काय येतं, ते सहा नंबरचे बॉक्सेस येतात, तुम्हाला तिथे तो ओटीपी इन्सर्ट करायचा, बरोबर. समजा इथे तुम्ही मी सहमत आहे आणि ओटीपी पाठवा टिक केलं तर अशा पद्धतीचा पहिला मेसेज येईल, सदर आधार क्रमांक योजनेच्या पात्र यादीमध्ये समाविष्ट नाही, म्हणजे तुम्ही अपात्र आहे. ते तुम्ही काय करायचं आहे, एकदा आधार नंबर पुन्हा टाकायचा आहे किंवा चार पाच दिवसानंतर टाकून बघायचा आहे. जर झाला तर तुम्ही पात्र ठरणार, समजा नाहीच झाला तुम्ही अपात्र ठरणार, पण तुमच्यासाठी ऑक्टोबर महिन्यामध्ये जेव्हा गोल्डन डाटा येईल त्याच्यामध्ये तुम्हाला इन्सर्ट करण्याचा ऑप्शन मिळणार आहे. त्यानंतर असा मेसेज आला, आधार क्रमांकाची ई केवायसी प्रक्रिया पूर्ण झाली आहे, म्हणजे तुम्ही आता पात्र आहात, तुम्हाला काही टेन्शन घेण्याची गरज नाही. त्याच्यानंतर जर अशा पद्धतीचा मेसेज आला अनएबल टू सेंड ओटीपी, तर घाबरायचं कारण नाही.
तुम्ही काय पात्र आहात. सर्वात म्हणजे खुशखबर तुमच्यासाठी काय, तुम्ही पात्र, टेन्शन घेण्याची गरज नाही. आता नाही झालं थोड्या वेळाने करून पाहू. आलं लक्षात? अनएबल टू सेंड ओटीपी आला म्हणजे तुम्ही पात्र आहेत, कारण की तिथे लिहिलं नाही ना की तुम्ही साधारण यादीमध्ये नाही आहात, म्हणजे तुम्हाला येणार म्हणजे येणार. त्याच्यानंतर असं झालं तर तुम्हाला काय येईल बघा, अशा पद्धतीचा तुमचं ओटीपी येईल. मग तुम्हाला तिथे ओटीपी काय करायचं, सबमिट करायचं. ओटीपी सबमिट केल्यानंतर बघा इथल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, वडिलांचा आणि पतीचा आधार क्रमांक, पहिला स्टेप होती जो लाभार्थी आहे त्याचा, आणि दुसरी स्टेप आहे वडील किंवा आधार क्रमांक. तुमच्या आधार कार्डमध्ये ज्याचं नाव असेल ना त्याचं तुम्ही टाकायचं आहे, टेन्शन घेण्याची जास्त गरज नाही. समजा पतीचं नाव असेल तर पतीचं, हजबंड असेल आपल्या वडिलांचं असेल तर वडिलांचं. आणि जिथं जर कुणीच नसेल, वडील नसेल आणि पती, तर अशा वेळेस तुमच्या राशन कार्डला जायचं. राशन कार्डमध्ये, कारण की ही जेव्हा आपण संकल्पना आहे लाडकी बहीण योजना, ही कुटुंब व्यवस्थेवर आधारलेली संकल्पना आहे. तर म्हणजे तुमच्या कुटुंबातील कोणाचं तरी टाकायचं आहे, फक्त आईचं नका टाकू किंवा बहिणीचं टाकू नका, बरोबर? आईचं किंवा बहिणीचं टाकू नका, कारण की त्यांना ई केवायसी करताना प्रॉब्लेम जाईल. तुम्ही एक तर तुमच्या भावाचा किंवा जे ननद देर म्हणतो आपण त्यांचा टाकू शकता, म्हणजे वाईफ म्हणजे मॅरिड असेल तर त्यांनी देरचं टाका, इकडे आपल्या बहीण भावाचं टाका, ठीक आहे. मी सहमत आहे टिक करायचं, कॅप्चा टाकायचं आणि पुढे जायचं, ओटीपी टाकायचा. ते कोणाच्या नंबर येईल, वडील किंवा हजबंडच्या याच्यावर येईल. त्याच्यानंतर इथे तुम्हाला बघा मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, इथे वडिलांचे नाव बाय डिफॉल्ट येईलच. तुम्हाला इथे काही साईन करायचं आहे, म्हणजे साईन इन the sense हो या नाही निवडायचं ते बघूया. आणि इथे तुमचं जात आणि प्रवर्ग, तुम्ही ज्या कम्युनिटीमध्ये येता, ज्या जातीमध्ये येता ती कम्युनिटी या ठिकाणी कास्ट सबमिट करायची आहे. आणि सबमिट केल्यानंतर जे प्रश्न आहे, प्रश्न काय, माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित आणि कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकार स्थानिक संस्थांमध्ये कार्यरत नाही किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत नाहीत. येस, घेतच नाही. म्हणजे इथे काय घ्यायचं तुम्हाला, होय. पहिल्या याच्यामध्ये काय टिक करायचं आहे, होय, नाही करायचं नाही. अनेक बहिणींनी नाही केलं, घाबरू नका. प्रश्न हा नकारात्मक होता. जर तुम्ही नाहीही जर केलं याचा अर्थ तोच होतो, पण घाबरायचं काम नाही. जर तुम्ही नाही केलं तर लाडक्या बहिणीनो ऑप्शन ओपन होणार आहे. गोल्डन डाटा उद्या दोन दोन ऑक्टोबरला नाही, त्याच्यानंतर ते ओपन होईल, काही टेन्शन घ्यायची गरज नाही. माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित आणि एक अविवाहित महिला लाभ घेतात. हे फक्त जर दोन महिना महिला असेल त्यांनी काय करायचं, होय करायचं, आणि दोन पेक्षा जास्त असतील तर त्यांनी उत्तर काय करायचं, नाही करायचं आहे, बरोबर. दोन पेक्षा कमी, एक दोन्ही विवाहित असला तरी चालेल, एक अविवाहित, दुसरी विवाहित आणि एकच मुलगी असेल तर काही इश्यूच नाही आहे. उपरोक्त एक या दोन मध्ये देण्यात आलेली माहिती खरी आहे आणि याच्यावर टिक करायचं आणि खाली काय करायचं, सबमिट करायचं. सबमिट केल्यानंतर लाडक्या बहिणीनं तुमची ई केवायसी कंप्लीट होईल आणि तुम्हाला तो लाभ चालू होईल. आता नाही, कधी नोव्हेंबर नंतर. आणि आता तुम्हाला काय मिळणार, पंधरावा आणि सोळावा एकत्र मिळणार आहे. बघा, पंधरावा आणि सोळावा हप्ता तुम्हाला एकत्र मिळणार आहे तीन हजार रुपये. जर तुम्ही बाराव्या हप्त्यापासून जर लाभ नसेल भेटला तुम्हाला साडेसात मिळणार आहे, तेरावा सहा हजार, चौदावा साडेचार आणि पंधरावा आणि सोळा म्हणजे मला लाडक्या बहिणीनं किती, ती तीन हजार रुपये या तारखेस जमा होणार आहे. याची डेट मी तुम्हाला सांगतो लाडक्या बहिणींनो, ऑक्टोबर चार नंतर पंधरा ऑक्टोबरच्या इन बिटवीन मध्ये मला हा हप्ता जमा होणार आहे, हा हप्ता जमा होणार आहे. तर चला लाडक्या बहिणींनो, तुमच्यापैकी कोणत्या बहिणीला वाटतं की आम्हाला तीन हजार, चार हजार, सहा हजार, साडेसात हजार भेटावे, सोबतच दिवाळीचं बोनस द्यावं, बोनस नाही दिलं चालतं, पण आम्ही ज्या बहिणी अपात्र ठरलेल्या होत्या त्याचं वक्तव्य केलेलं एकनाथजी शिंदेंनी, तेच वाक्यावर ते पूर्ण राहावं आणि माझ्या लाडक्या बहिणीच्या अकाउंटमध्ये हे सगळे पैसे जमावं अशीच मी अपेक्षा करतो. चला तर मग इथे थांबतो. लाडक्या बहिणींनो तुम्ही सपोर्ट करा जेणेकरून आपली मागणी सरकारकडे जाईल आणि आपल्याला सगळं मिळतील. चला तर मग इथे थांबतो. व्हिडिओमध्ये जय महाराष्ट्र, जय श्रीराम.